नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 27 मे सकाळचे साधारणतः 9:30 वाजत आलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम म्हणजे जे काही कमी दाबाचं क्षेत्र होतं त्याची तीव्रता ओसरून आता फक्त चक्राकार वाऱ्यांची स्थिती विदर्भाच्या आसपास दक्षिणेकडील भागात तेलंगणात दिसत आहे. नवीन कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू या ठिकाणी बंगालच्या उपसागरात सशक्त होऊ लागलेले आहे. म्हणजे कमी दाबाचं क्षेत्र आज बनेल. या ठिकाणी ढगांची दाटीसुद्धा वाढलेली आहे. राज्यात मात्र पावसाचा अंदाज कायम आहे. सध्या जर ढगाळ वातावरण पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. त्यातलं सिंधुदुर्गकडे पावसाचे ढग आहेत. रत्नागिरी, रायगडचा सीमावर्ती भाग म्हणजे दापोली, मंडणगडच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत. त्यानंतर राज्यात दक्षिण मध्य महाराष्ट्रात बऱ्याच प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. त्यात कोल्हापूरच्या घाटाकडे पाऊस आहे. सोलापूरकडे ढगाळ वातावरण आहे. मराठवाडा, विदर्भातही काही अंशी ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळतंय. आणि येत्या 24 तासातील पहिल्यांदा जर पाहिलं की ढगांची दिशा कशी असेल तर उत्तरेकडून दक्षिणेकडे, दक्षिण पश्चिमेकडे अशा प्रकारे ढग राज्यात बऱ्याच प्रमाणात पाहायला मिळतील. कमी उंचाचे ढग पश्चिम पूर्व जातील, मात्र जे काही पावसाचे ढग असतील मेघगर्जनेचे ते उत्तरेकडून किंवा उत्तर पूर्वेकडून दक्षिण, दक्षिण पश्चिमेकडे जाण्याचा अंदाज आहे. तर कोल्हापूरच्या दक्षिण भागात हे ढग पश्चिम पूर्वच राहतील. सिंधुदुर्ग, गोवाकडे हे ढग पश्चिम पूर्वच राहतील. पावसाचा जर अंदाज पाहायला गेलो तर आज रत्नागिरीच्या आसपासच्या भागांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील किंवा अतिमुसळधार पाऊस होईल. रायगड, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर, सांगलीचे घाटाकडील भाग, सिंधुदुर्ग, गोवा मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. सोलापूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगरचे दक्षिण भाग, लातूर, परभणीचे दक्षिण भाग या पट्ट्यामध्ये काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाण्याच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, पुणे, साताराचे भाग असतील. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर काही ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. सांगली, कोल्हापूरच्या पूर्व भागामध्ये बिना मेघगर्जनेचा किंवा साताऱ्याच्या दक्षिण भागात बिना मेघगर्जनेचा मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील. पालघरमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होण्याचा अंदाज हा आहेच. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.